आता शुगर जर तुम्हाला असेल तर काय करायची? खायचं आणि साखर खायचं आणि ही जर साखर जर गोड लागली तर शुगर आहे समजायचं आणि साखर जर सपोज लागली तर काही रोग नाही समजायचं.
हा. तर आपण पाहू शकता, ह्या छोट्या मुलाला देखील माहिती आहे. कशा कशासाठी लागते?
हे शुगरसाठी. घरामध्ये जनावर येत नाहीत. अजून खाल्लं, पोट दुखला तर खायचं, पोट दुखत नाही.
तर पहा, इथल्या छोट्या छोट्या मुलांना देखील सर्व या इथल्या वनस्पतीबद्दल माहिती आहे. आपमारीचा पाला आहे हा.
आता शुगर जर तुम्हाला असेल तर काय करायची? खायचं आणि साखर खायचं आणि ही जर साखर जर गोड लागली तर शुगर आहे समजायचं आणि साखर जर सपोज लागली तर काही रोग नाही समजायचं मग शुगर.
आहे की नाही आयडिया? जर तुम्हाला जर कुणाला शुगर वगैरे चेक करायची असेल तर आता ह्या छोट्या मुलांना, काय नाव आहे तुझं?
माझं नाव अजमेर.
अजमेर ना या मुलांनी सांगितल्या पद्धतीने तुम्ही करा. हा आपमारीचा पाला खायचा. ज्यांना कुणाला यानंतर आपमारीचा पाला खाल्ल्याच्या नंतर जर तुम्ही साखर खाल्ली, गोड लागलं तर तुम्हाला शुगर आहे आणि गोड लागली नाही तर तुम्हाला शुगर नाही.